नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. हे बघा, आपली मिरची आता अशा प्रकारे आहे. भरपूर प्रमाणात 4-4, 5-5 फुलं लागत आहे. बऱ्याच ठिकाणी 3-4 फुलं पण 10-15 कळ्या आहे. आता आपण याला ॲग्री फ्युचरचं पॉवर टच सोडत आहे. हे बघा, हे ॲग्री फ्युचरचं पॉवर टच हे खूप जबरदस्त असं औषधे आहे, जेणेकरून सर्व काही खत पण पांढऱ्या मुळाची वाढ सगळं काही झाडाला मिळवून देतात. आणि आपण जे पहिले हे सोडलं आहे ना, मायक्रोरायझा सोडला आहे ना, त्यांच्यासाठी खूप खूप महत्त्वाचं, कारण याच्यामध्ये गूळ पण आहे, फ्लोइक ॲसिड आहे, प्रथिने आहे, त्याच्यामुळे याचा खूप फायदा होतो. हे बघा, इतके कंटेन आहे त्याच्यामध्ये. तुम्ही पण अशा प्रकारे सोडू शकता. ह्युमिक ॲसिड पण आहे त्याच्यामध्ये, फ्लोइक ॲसिड आहे, पुन्हा सल्फर आहे अँड मायक्रो न्यूट्रॉन पण आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, फॉस्फरस आहे, सर्व प्रकारचे जे काही आहे कर्ब ते पूर्ण आहे याच्यामध्ये. आणि जे जमिनीत खत पडलं आहे ना, त्याला पण अपटेक वाढतो. याच्यामुळे त्यांचा झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते आणि प्रकाश संश्लेषण क्रिया वाढल्यामुळे झाड जमिनीतून पण खत घेतं. ऑक्सिजन वाढल्यामुळे ऑक्सिजनचं पण खूप प्रमाण वाढतं आणि खूप अशा जास्त प्रमाणात फळधारणा, फुलधारणा होण्यास मदत होते. तुम्ही पण अशा प्रकारे ॲग्री फ्युचरचं किंवा कुठल्याही कंपनीचं असं पण एक टॉनिकच आहे एक प्रकारचं, हे सोडू शकता. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा प्लीज मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.